नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जसं तुम्हाला माहिती असेल, आज गणपतीचं विसर्जन आहे. तर मग फटाके आणलेत थोडेफार, अजून नंतर काढतोय दिवाळीच्या बॅगेतून. मानव आहे, दाखवतो का फटाके. मानव आहे, काय त्यात सांग.
ह्यो माल आहे.
अजून काढू नको, राहू दे.
माल आहे.
अजून काय आहे?
बॉम्ब आहे.
सुतली बॉम्ब आहे. अच्छा अच्छा, ठेव ठेव. खाली काय आहे?
काय शॉट आहे.
कुठला स्काय शॉट आहे? मल्टी कलर आहे का?
हा, आणि ह्यो पेपर आहे ते.
Paper shot.
हा, आणि हे.
अजून एक स्काय शॉट आहे ना?
हा, आणि ह्यो ह्यो मोठा आहे.
हल्क यो मानव भाईला फोडायला देऊ. मानव, फोडशील ना?
हा, बोलीन. बघा तुम्ही ब्लॉग.
आज मानव कसा वाटतंय गणपतीचं विसर्जन आहे तर?
बरं नाही वाटत, दुःख वाटते.
हो का?
बाप्पा चालले नाही घरी.
गाईस, आता सकाळी मी ब्लॉगच नाही चालू केला, कारण की मी सकाळपासून एडिटिंगला बसलेलो. कालचा ब्लॉग अजून ब्लॉग एक्सपोर्टच नव्हतं होत, तर मग खूप टाईम गेला त्यात. आता ब्लॉग चालू करतोय, आता नंतर दाखवतो हातगाडी सजवता वेळीस. गाईस, आता मी, मानव, अजून विहान आम्ही आलो हातगाडी सजवायला. तर हातगाडी घेतो, अजून सजवतो तिला. इथं हातगाडी आहे, तर ही नेतो आत. गाईस, तर आता हातगाडी साफ करतोय आपला मानव भाई. मानव भाई, नीट साफ कर रे.
आणि साफ.
एकदम चकचक कर. तो तिथं ठेवला चक. अबे, या का का साफ कर एकदम.
हो बाबा, हो, किती होतं.
अजून नंतर मग हे पेपर लावतो हातगाडीला. अजून मग बघा तुम्ही. गाईस, आता मी ग्लू लावतो पेपरला. अख्खा पेपर असा इथं चिपकवायचा आहे याच्यावरती, मग कशी हातगाडी एकदम अशी चांगली दिसणार. कर बंद. गाईस, आता एवढे पेपर लावून झालेत. गाईस, आता पेपर लावून झालेले आहेत. आता ही पुढची पट्टी मी मानव अजून विहानला लावायला सांगितले. तोच तर मी तुम्हाला वरती भेटतो. चाललोय आता घरी, बघतो तिथं काय चाललंय. गाईस, आता घरी आलो. अजून हे रेनबो फॉग काढून ठेवलेत मी, पप्पाने काढले तसे. तर इथं आरती करू, अजून मग नेऊ दे बाप्पाला विसर्जनाला. इथं उत्तर पूजा करायला घेतली.
एवं गुणविशेषण विशिष्टाय शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्तये श्री पार्थिव महागणपती देवता प्रियर्थे पंचोपचारे उत्तर पूजन करिष्ये असे म्हणून उदक सोडावे. नंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे उपचार पूर्वी पूजा प्रयोगात सांगितलेल्या मंत्रांनी अर्पण करावे. नंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे उपचार पूर्वी पूजा प्रयोगात सांगितल्याने मंत्रांनी अर्पण करावे. उदाहरणार्थ श्री पार्थिव महागणपतये नमः.
आता हातगाडी सजून झालेली आहे बघा. हेच आता हे फटाके काढलेत, कलर फोक पण घेतलाय, अजून हे पेपर शॉट घेतलेत. हे डायरेक्ट खाली गेल्यावरती लावू गणपती बाप्पाच्या समोर. दाखवतो तुम्हाला सगळे फोडता येईस. काहीच आता आरती घेतो. आम्ही सगळे आहोत इथं. आज मामा ढोलकी वाजवतात. करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, कंठी प्रेमान मुक्ता फळाची. जय देव जय देव. दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर गौरी चंद्रा. दोन दोन. जय देव जय देव. गरुडावर बाई सोनी, गरुडावर बाई सोनी, तर इथं कणा काढते अजून. आता इथं गणपती बाप्पाला न्यायची तयारी चालू आहे विसर्जनाची.
ए ते स्पीकर बिकर खाली एक जण
मी जाते, थांबा.
मग जा ते
गाईस, आता आम्ही आलो स्पीकर माल वगैरे घेऊन खाली. हे का माल हातातच आहे माझ्या. आता बाप्पाचा गणपती घरात फिरवते, अजून मग येतील. आम्ही थांबलो तिघं खाली. हे गणपतीचे लोड काढून आणलेत, कारण की ते पडले बिडले तर फुटतील म्हणून ते काढून आणले. आता हा इथं लावू समोर, बघू विचारू दिदी साना दिदीसा काय बोलतात. चकली बॉम्ब पण काढलेत बाहेर, मादी सोबत हे पण पेटवणार. तर समोरच लावू आपल्या बिल्डिंगच्या.
अशाच लावायची. अरे माल आधी अशी पसरवायची खाली अशी कचकणीत, अजून मग हे लावायची. आता 6:30 वाजलेले आहेत. अजून आता आपण गणपती काढतोय बाहेर आपला विसर्जनासाठी. तर यावेळी गणपती 5 दिवस नाही, 6 दिवस होता. 7 ना, 7 दिवस होता ना?
चला.
आजचा 7वा दिवस. तर आता काकी आल्यात खाली, तर आपण जाऊया गणपती बाप्पाला घेऊन. गाईस आता आलेले आहेत बाप्पासा, तर येतात. विहान पण ब्लॉग काढतोय बघा, मिनी ब्लॉग. मानव इथं आहे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा पेटलाय पेटलाय. <laughs> भाई अबे ए जा हातात घे पिऊ, बाजूशी बाजूशी हातात घे. अरे घे, हा बाजूशी घे.
अबे यार, यांनी सगळा तोंडा मारला, गणपती दिसत नाही.
हा दिसतंय घे, मधीन दिसतंय घे.
अरे पिऊ जरा तू. अरे यार, काय करतोय?
अरे यो गोल नाही, वरती पकड. आता ब्लॉगचा काढताय ना मी. तू तिथं घे, सरळ चांगला नाही का मी ब्लॉगचा घेतोय.
मामा मागं ठेवा, मागं गणपती नाही दिसत.
बाबांच्या इथं द्या माग.
लालबागच्या राजा.
हा, लालबागचा राजा बघ.
आता गणपती आणलेला आहे इकडं. हा. पुढं जाऊन हे लावतो. हे आहेत क्रॅकलिंग शॉट्स.
इथं लांब पडेल का? बाजूला ना मला.
गाईस, आता इथं 25 शॉट लावलेले. आता एक हा सिंगल शॉट तिथं लावू पुढं.
सॉरी हा विहान. थांबा. काय बाजूला सगळी वाट लागते. हा ना. कधी पण भाई, दरवर्षी आपण दोघे व्हिडिओग्राफरच असतो. हा ना, तो बोलतो आताच आहे. पटकन झूम मारा आपल्याला.
लांब उभा राहा.
हा, लांब.
जसं तो वर
तीच आहेत काय?
हो.
चल, टाइम आहे ती.
फटाके वगैरे फोडून झालेले आहेत. आता गणपती बाप्पाला घेऊन चाललोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया. गणपती चालले गावाला. गाईस, आता गणपती बाप्पाला आणलेला आहे. विसर्जन जिथं करतो आपण तिथं जुईला. तर आता इथं करूया विसर्जन गणपती बाप्पाचा. गाईस, आता इथं आरती घेतो आम्ही.
मामी जवळ जवळ जवळ.
ए, चल चल. वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दर्याची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी चल प्रेमा मुक्ता फळांची. जय देव जय देव देव देव. दर्शन मा प्रेमान जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना सरस वक्रतुंड त्रिनेना माता माता वरता सजना संकटी पावन निर्वाणी.
गाड्या एक ठिकाणी लावा, मध्ये लावू नका.
दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राला ब्रह्मांडी माला. जय देव जय देव जय मंगल देव. तमेव तमेव.
शुभम केशवम राम मंगल मूर्ती. दागिने सगळे काढून घेतोय, कारण की आपला दरवेळी लालबागचा राजा असतो. तर मग आता दागिने काढून घेतोय. आता कणा काढल्या मम्मीने. मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी लाडू मोदक घेऊन या.
लवकर या.
उंदीर मामा की, लालबागच्या राजाचा
विजय असो. गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला. 1 रुपयाचा चिंगम,
गणपती बाप्पा सिंगम.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला.
चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढून राहायचंय ना त्याच्या बाप्पाजवळ. चप्पल घालून वर नाही जायचं. चप्पल नाही काढत.
ज्यांचं झालं असेल त्यांनी जरा मागं व्हा.
ए रोहित,
ज्यांचं झालं असेल त्यांनी मागे व्हा.
काहीच आता विसर्जन झालेलं आहे, आता आम्ही चाललोय घरी. काय बाईला बसवलेला आहे, ह्यांना बसवलेला आहे गणपती सारखा. पोच दे, पोच दे. आता बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, अजून दुसरा बाप्पा बसलाय आता डायरेक्ट हातगाडीवरती. आता आम्ही डायरेक्ट चाललोय घरी. आता आलेलो आहे घरी. आपला वॉचमॅन गणपती बघा, जुईचे डायरेक्ट इथपर्यंत बसत आणलाय. माना भाई, कसा वाटला गणपतीची विसर्जनाला? मस्त वाटला? तुला दुःख नाही झालं का? मामा पण आलेले आहेत आता. आता आलो वर्षी आरती करून, आता आपली आरती घेतो. बारका गणपती बसला बघा. आजची ही लास्टची आरती.
आता आरती वगैरे झालेली. अजून आज स्पेशल आहे पावभाजी. आमच्या इथं पाव आणलेत. अजून आज आहे पावभाजी. आता आम्ही सगळे बसलो पावभाजी खायला. इथं विहान बसलाय, माझ्या बाजूला मानव, दीदी, मम्मी, काकू, मामा, आत्या, पप्पा, अजून काका. तर आम्ही सगळे बसलो पावभाजी खायला. तेच आता पावभाजी खाऊन झालेले आहे. अजून आता छास आलाय, छास पितो. गाईस, आता पाहुणे वगैरे गेलेले आहेत. अजून सगळं काही करून झालं आहे. गणपतीचा विसर्जन पण झाला. तर मी कपडे चेंज केलेत. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर मग लाईक, शेअर अजून सबस्क्राईब करा. Thank you sir for watching. Bye.